नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम हे चॅनल काम करीत असून या चॅनलला सबस्क्राईब केल्यास आणखीनच चॅनल पुढे जाईल आणि चांगल्या प्रकारे काम करेल. तर पाहूया आपण भगवान गौतम बुद्ध यांनी ज्यावेळेस संन्यास घेतला आणि त्यानंतर राजा शुद्धोधन हे खूप नाराज झालेले होते आणि त्यांनी भगवान गौतम बुद्धांना ज्यावेळेस संन्यास घेण्या अगोदर त्यांनी संन्यास घेण्यापासून कसे परावृत्त करावे हे त्यांनी अनेक उपाययोजना केलेल्या होत्या. त्यांनी असित मुनीचे जे भवितव्य होते ते सत्य ठरू नये असे त्यांना वाटत होते आणि आपल्या मुलाने संन्यास घेऊ नये म्हणून राजा शुद्धोधन यांनी अनेक योजना केल्या. सिद्धार्थ गौतम बुद्धांना त्यावेळेस आपल्या राजपुत्राला त्यांनी विवाह बंधनात अडकून ठेवण्यासाठी आणि त्यांना संन्यासापासून दूर ठेवण्यासाठी त्यांनी काही योजना आखल्या होत्या. ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम बुद्धाने गृहस्थ जीवनात प्रवेश केला आणि त्यानंतर भगवान गौतम बुद्ध हे आपल्या निवासस्थानी राहत होते. त्या काळात राजा शुद्धोधन यांनी सिद्धार्थ गौतमासाठी तीन प्रकारचे असे राजमहाल बांधले होते आणि प्रत्येक ऋतूमध्ये वेगळा राजमहाल सिद्धार्थासाठी तयार करण्यात आलेला होता. एक म्हणजे उन्हाळ्यासाठी एक महाल बांधलेला होता. गरमीपासून, उष्णतेपासून तेथे सिद्धार्थाला कुठलाही त्रास होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था त्या राजमहालात होती. दुसरा राजमहाल होता पावसाळ्यात काही पावसापासून शुद्धोधनाला काहीही त्रास होऊ नये अशा ऋतूसाठी पावसाळ्यातील तो राजमहाल वेगळ्या प्रकारचा बांधला होता. आणि तिसरा राजमहाल होता तो थंडीसाठून बचाव करण्यासाठी, हिवाळ्यात जी थंडी असते त्या थंडीपासून शुद्धोधनाला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी तो तिसरा रा राजमहाल बांधलेला होता. अशा प्रकारचे तीन राजमहाल सिद्धार्थ यांच्यासाठी तयार करण्यात यांनी राजा शुद्धोधन यांनी कुठलीही कमतरता ठेवलेली नव्हती. आणि प्रत्येक विलासाभोवती त्यांनी विस्तीर्ण क्षेत्रात वृक्षवल्ली, नाना प्रकारच्या पुष्पांनी बहरलेल्या अशा सुंदर सुंदर अशा फुलांनी, सुगंधित फुलांच्या ज्या वृक्षवल्ली असतात अशा बहरलेल्या गार्डनची त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली होती. राजाने आपला पुरोहित उदाई याच्याशी विचार विनिमय करून सर्व प्रकारच्या अनेक योजना तिथे तयार करून ठेवलेल्या होत्या. सिद्धार्थ गौतमाला या राजमहालामध्ये कसल्याही प्रकारची कमतरता भासू नये, त्यांना सर्व प्रकारच्या सुखसोयी, सर्व प्रकारचे जे ऐहिक जीवन आहे त्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा प्रकारे राजाने त्यांना सुखसोयी तिथे तयार करून दिलेल्या होत्या. आणि राजाने त्या ठिकाणी राजपुत्राला भौतिक सुखात आणि भोगविलासात गुंतवण्यासाठी राजाने तिथे सुंदर अशा राजमहालात दासी ठेवण्यात आलेल्या होत्या. त्यांच्या सेवेसाठी त्यांना त्या ठिकाणी सुंदर सुंदर अशा ज्या कुमारिका होत्या त्यांना तिथे राजाने बोलावून घेतलेले होते. आणि सर्व त्या कुमारी त्यांना बोलावून प्रथम राजपुत्राला कसे वश करावे यासाठी त्यांनी त्यांना संपूर्ण प्रकारची त्यांना मंत्र सांगितलेला होता. आणि त्या वेळेस तो उदाई नावाचा जो पुरोहित होता त्याला ती जबाबदारी देण्यात होती. आणि त्या त्यावेळेस त्याने सर्व त्या एकत्रित भोगविलासासाठी त्यांना ज्या मोहिनी होत्या, ज्या सुंदर सुंदर षोडशी होत्या त्यांना त्या उदाई ब्राह्मणाने बोलावून घेतले आणि त्यांना तो उद्देशून म्हणाला की तुम्ही सर्व या कलेत कुशल आहात. तुम्हाला सर्वांना भोगविलासाची भाषा चांगली अवगत आहे. तुम्ही सर्व सुंदर आहात. तुमचे हावभाव चित्ताकर्षक आहेत. तुम्ही तुमच्या कलेत निपुण आहात आणि तुमच्या मोहिनी अस्त्रांनी तुम्ही ज्यांनी आपली कामतृष्णा जिंकली आहे अशा संन्याशांनाही विचलित करू शकता, ज्यांना दिव्य अप्सराचे मोहात पाडू शकता अशा देवतांनाही तुम्ही आपल्या मोहपाशात गुंतवू शकता. आणि तुमचे हृदयाच्या भावना व्यक्त करणारे कौशल्य, तुमचे लोभसवाणे रूप, तुमचे भुरळ पाडणारे हावभाव, तुमचे मोहक सौंदर्य स्त्रीलाही मोहात पाडू शकते, तर पुरुषाची काय दिशा. आणि या आपल्या आपल्या कलेत तुम्ही एवढ्या निपुण आहात की राजपुत्राला आपल्या मोहपाशात बांधणे, त्यांना भुरळ पाडणे, त्याला यौवन सुलभ सौंदर्याचा दास बनविणे त्याच्या तुमच्या आटोक्या बाहेर नसणार आहे. आणि लज्जा आणि संकोचाने नजर खाली करणे नवपरिणित वधूला शोभा देते, तुम्हाला नाही. आणि हा वीर जरी आपल्या ऐश्वर्य संपन्न तेजाने महान असला तरी स्त्री शक्ती महान आहे आणि हाच तुमचा संकल्प असला पाहिजे. आणि पुरातन काळी देवतांनाही ज्यावर विजय प्राप्त करणे अशक्य झाले अशा संन्याशाला काशीच्या एका सौंदर्यवती गणिकेने पथभ्रष्ट केले व आपल्या चरणाशी लोळण घेण्यास भाग पाडले. आणि ज्याने अत्यंत कठोर तपश्चर्या केली अशा महान तपस्वी विश्वमित्राला धृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षापर्यंत आपल्या मोहपाशात गुंतवून ठेवले आणि आपला बंदी बनवून जंगलात वास्तव्य करण्यास भाग पाडले. अशा प्रकारे अनेक ऋषी मुनींनी तपश्चर्या तपश्चर्या सौंदर्यवतींनी भंग केलेली आहे. सुकोमल राजपुत्रांनी तर नुकतेच तारुण्यात पदार्पण केले आहे, मग त्याची काय कथा? मी सत्य हे असे आहे, याकरिता राजघराण्याची वंश परंपरा खंडित होऊ नये म्हणून तुम्ही धैर्याने आपले शक्ती सर्व पणाला लावली पाहिजे. सामान्य स्त्रीने सामान्य पुरुषाला वश करावे यात नवल काय, परंतु ती स्त्री धन्य आहे जी श्रेष्ठ कठोर आणि असामान्य पुरुषाला वश करू शकते. राजपुत्राला ही जे त्या जो पुरोहित होता त्याने सर्व त्या सुंदर मोहिनी गात्र्याला ललनांना आपला उपदेश केल्यानंतर त्यांना तयार केले आणि राजपुत्राला सिद्धार्थ गौतमाला कसे त्यांना आपल्या याच्यामध्ये मोहपाशात गुंतवावे, त्यांना कसे मोहित करावे याविषयी संपूर्ण त्यांना जे शिक्षण देण्यात आले होते त्याप्रमाणे त्यांनी ती योजना आखली आणि त्या ज्या मोहिनी होत्या त्या पूर्ण तयार झाल्या आणि राजपुत्राला कसे वशीभूत करावे यासाठी त्यांनी आपली शक्ती पूर्ण लावली. परंतु त्यांचे नेत्राक्षटन, मनाला मोहून घेणारे हाव, स्मित, नाजूक हालचाली सर्व युवतींना राजपुत्रांना वश कसे करावे असे त्यांना विश्वास वाटत नव्हता. परंतु मृदुभाव स्वभाव, राजपुरोहिताचा आदेश आणि सूर्याचा मद व प्रेम यांची शक्ती यामुळे त्या ललना, त्या दासी आपला आत्मविश्वास पुन्हा प्राप्त केला आणि त्या तयार झाल्या. युवती आपल्या कार्यात मग्न झाल्या. हिमालयाच्या वनात मत्त हत्तीनीच्या कळपात मुक्त विहार करणाऱ्या गजराजासारखी त्यांची राजपुत्राची अवस्था केली. आनंदवनात कोमलांगिनी सहवासात विचरणारा राजपुत्र दिव्यवनात अप्सराच्या समूहात विचरणाऱ्या सूर्यासारखा भासत होता. त्याच्यापैकी काहींनी कामातुर होऊन आपल्या पूर्ण विकसित उरोजांचा उत्कट स्पर्श केला. काहींनी त्यांना पुन्हा पुन्हा आलिंगनबद्ध केले. काही अडखळल्या आणि अभिनय करून त्या एकदम घट्ट आलिंगन दिले. काहींनी त्यांना खांद्यावर भार टाकला. काहींनी त्यांच्या लतामुख नाजूक बाहूचा विळखा घातला. काही अप्सरा त्या आपल्या स्वर्गसुरा सुगंधित मुखाने रक्तवर्ण ओठाने त्याच्या कानात आपले गुपित सांगण्याचा प्रयत्न करू लागल्या. काहींनी सर्वांगाला सुगंधित द्रव्य माखून त्यांचे हात आतुरतेने आपल्या हातात हात घेऊन माझी पूजा बांधा येथे अशी त्यांना आज्ञा करीत होत्या. काही निलिंबरा सुधाधीन असा अभिनय करून वारंवार आपले वळणारे अस्त्र, आपले ढळणारे अस्त्र सावरू लागल्या. काळ्या रात्री वीज लखलखावी तशी आपली जिव्हा मुखाबाहेर काढून त्या उभ्या राहिल्या. काही जणींनी पायातील पैंजणाचा मंजूळ नाद करत इकडून तिकडे विवरत होत्या. आपल्या अर्धा आच्छादित देहाचे प्रदर्शन करीत होत्या आणि सिद्धार्थांना मोहित कसे करावे यासाठी नानाविध त्यांनी युक्त्या करत होत्या. काहींनी अमरवृक्षाच्या शाखा हातात धरून सुवर्ण कलश सदृश्य उन्नत उरोजांचे प्रदर्शन करीत होत्या. काहींनी पद्मसरोवरातून आल्यागत कर्म कमली पद्मपुष्प धारण करणाऱ्या पद्मदेवते समान या पद्मनयना युवती पद्मुख राजपुत्राभोवती सभोवती उभ्या होत्या. एकीने आत्मसंयम राजपुत्राला उत्तेजित करू शकतील असे उत्तेजक हावभाव शृंगारित गीते गायली आणि त्या गीतांचा भाव असा होता. नयन कटाक्ष जणू होते म्हणत होते, अरे पुरुषा, तू कोणत्या भ्रमात आहेस? दुसरीने आपल्या आभासयुक्त मुखाने भ्रुकुटी पूर्ण ताणून राजपुत्राला मुखमुद्रेने प्रतिरूप प्रस्तुत केले. जिचे वक्ष उन्नत आणि पूर्ण विकसित आहेत, जिची कर्णभूषणे वायुसंगे झुलत आहेत, अशा एकीने मोठ्याने हसून राजपुत्राला आव्हान दिले, शक्य असेल तर मला स्पर्श करून दाखव दाखवा. राजपुत्र दूर जातो असे पाहून काहींनी पुष्पमाळाने बांधण्याचा प्रयत्न केला. काहींनी मृदू परंतु अंकुशमान बोचऱ्या शब्दात त्याला विधव करण्याचा प्रयत्न केला. दुसरीने करमली आम्रशाखा धारण करीत कामातूर होऊन राजपुत्राला युक्तिवादासाठी आव्हान देत विचारले की हे पुष्प कोणाचे आहे? दुसरी पुरुषी आवाजात राजपुत्राला म्हणाली, हे स्त्रीजीत, जा आणि पृथ्वी पादाक्रांत कर. दुसरी नील पद्माचा गंध घेत त्याला नयनबाणाने घायाळ करीत होती. तर उत्तेजित झाल्यामुळे काहीशा अस्पष्ट आवाजात राजपुत्राला विचारती झाली, हे स्वामी, मधुगंध पुष्पाच्छादित आम्रवनात जणू सुवर्णाच्या पिंजऱ्यात कैद असल्यागत मुक्त कोकिळ मुग्ध होऊन कोकिळा गान करीत आहे. आपण तिकडे पाहावे. आणि स्वामी आणि या अशोक वृक्ष पहा, जणू प्रेमी युगलांच्या शोकवर्धनाचे प्रतीकच आहे. हे ते मधुमक्षिका प्रेमदग्ध होऊन गुंजारव करीत आहेत. आणि हा तिलक वृक्ष पहा, हा तिलक वृक्ष कृशतनू आम्रतलिकेने आणि आम्रलतिकेने आपल्या कवेतच घेतला आहे. हा भरलेला कुर्बक वृक्ष बघा, वृक्षातून स्त्रवणाऱ्या ताज्या रक्तवर्ण रक्तासारखा प्रकाशित जणू काही यवनाच्या नखाच्या रक्तवर्णाने घायाळ झालेल्यागत उभा आहे. आणि या नववल्लीने वेष्टीत असा हा युवा अशोक वृक्ष पहा, कसा आमच्या करकमलांच्या सौंदर्याने लज्जित होऊन उभा आहे. काठावर सभोवार या सिंधुवरा उगवलेल्या सर्व सरोवराकडे पहा, जणू काही गैरकांती यवना श्वेत वस्त्र परिधान करून पहुडलेली आहे. आणि या स्त्री जातीच्या सामर्थ्याने दर्शन घ्या. ती गुलाबवर्ण हंसिनी पहा, किती जलक्रीडेत मग्न आहे. तिचा तो प्रियकर पहा, कसा तिच्या पाठोपाठ विचारतो आहे, जणू काही तिचा दासच आहे. या मत्त नर कोकिळाचे गान ऐका, त्याच बरोबर मादी कोकिळेचे सूर ऐका. ती कशी स्वच्छंदपणे स्वाद देत आहे हे विसरून मी किती शहाणा आहे अशाच विचारात सतत मग्न असणाऱ्या बुद्धिमत्ताच्या विचाराऐवजी पक्षामधील वसंत ऋतुजन्य कामोन्मादाचा थोडा तरी अंश आपणात असता तर किती बरे झाले असते. अशा प्रकारे वासनारक्त कोमलांगीने राजपुत्राला वश करण्यासाठी त्याच्यावर सर्व प्रकारच्या अस्त्रांचा वर्षाव केला. रती सौंदर्याची एवढी आक्रमणे होऊनही ज्याने आपल्या इंद्रियावर आत्मसंयमाने विजय संपादन केला आहे असा राजपुत्र प्रसन्न होणे दूरच, त्याने स्मित देखील केले नाही. ललनांच्या हस्तवतेचा परिचय झाल्याने राजपुत्र एकाग्र चित्ताने विचारात मग्नच राहिला. राजपुत्राला असे वाटत होते की त्या स्त्रियांत असे कोणते न्यून आहे, त्यांना एवढेही कळत नाही. यौवन चंचल आहे, क्षणभंगुर आहे आणि वार्धक्य सर्व शरीर सौंदर्याचा नाश करणारे आहे. अशा प्रकारे हा लपंडाव खेळ मोहिनी गंती वर्षोगंती चालत राहिला, पण त्याचा परिणाम भगवान बुद्धावर अजिबात झाला नाही. श्रद्धावान उपासक उपासिकांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा येत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.